नमस्कार मित्रांनो, जयवंत आवटे विचार तरंग या यूट्यूब चॅनेलवरती आपलं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, हे वर्ष स्नेहसंमेलनाच्या निमित्तानं अत्यंत उत्साहाने आणि आनंदाने गेलेलं आहे. विद्यार्थ्यांचं कौतुक पालकांच्या बरोबर शिक्षकांनाही तितकंच असतं, म्हणून त्यांचा गुणगौरव समारंभ अत्यंत दैदिप्यमानरित्या घेतला जातो. अगदी त्याच हेतूने न्यू इंग्लिश स्कूल इरळी येथे दिनांक 17 जानेवारी शुक्रवारी दुपारी 1 वाजता असाच स्नेहमेळावा आयोजित केलेला आहे. या संस्थेचे अध्यक्ष आदरणीय बळवंतरावजी बापू यमगर साहेब अध्यक्ष म्हणून लाभलेले आहेत. सर्व गावातील ग्रामस्थ, पालक, या संस्थेवर प्रेम करणारे सर्व प्रतिष्ठित नागरिक त्या दिवशी उपस्थित राहणार आहेत. अशा अत्यंत देखण्या या कार्यक्रमात मी कथाकथनाच्या माध्यमातून व्यक्त व्हायला येतोय. मित्रांनो, कवठेमहांकाळ परिसरात 20 वर्षापासून येत असताना प्रत्येक वेळेला नवी उमेद असते. आजही आदरणीय बापूंच्या संस्थेत येत असताना मला तितकीच ओढ आहे. आपण सर्वजण आलात आणि त्या विद्यार्थ्यांच्या कौतुकात सहभागी झालात आणि सगळ्यात महत्त्वाचं, SSC विद्यार्थ्यांना आनंददायी निरोप दिलात, तर या सोहळ्याची उंची आभाळ उंची होऊन जाईल. आपण सर्वजण या, मी येतोयच, भेटू तिथेच. धन्यवाद.